सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अजूनपर्यंत जर समजा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या नावावर इतके जास्त भयंकर डुप्लिकेट पेजेस तयार झालेले आहेत, जे की I T सेलनं तयार केलेले आहेत. आणि ते I T sale काय करते, त्याचं नाव तर पेजचं तुम्हाला मराठा योद्धा दिसेल किंवा मग आणखी काहीतरी मराठा आरक्षणाचा लढा दिसेल किंवा संघर्ष योद्धा दिसेल, असे वेगवेगळे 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 काय झालेले आहेत तर भरपूर असे पेजेस क्रिएट झालेले आहेत किंवा चॅनल्स क्रिएट झालेले आहेत. पण ते सगळे काय करत आहेत तर ते सगळ्याला सगळे जे चॅनल्स आहेत ते मराठा समाजाचं नाव घेऊनच ते मराठा समाजाची म्हणजे मूळ जे मागणी आहे किंवा मूळ जे मराठा समाजाचा हेतू आहे त्याच्यामध्ये या लढ्याला बदनाम करण्याचं काम करत आहेत आणि तो लढा बाजूला जात आहे किंवा हेतू बाजूला जात आहे. म्हणून माझं तुम्हाला कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी काय करा, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण बऱ्याच दिवसानंतर आज आपण हे करणार आहोत, लाईव्ह येणार आहोत. चला ठीक आहे. मूळ मुद्दा असा आहे महत्वाचा, सगळ्यांनी पटापट जॉईन व्हा. बऱ्याच दिवसानंतर आपण आज आल्यामुळे कदाचित थोडंसं संख्या कमी आहे, पण असो, आपल्याला परत चालू करायचंय. <clears throat> तर बघा, <clears throat> सध्या एक सगळ्यात महत्वाचा आरोप होत आहे की पहिली गोष्ट तर दसरा मेळावा कशासाठी, जरांगे पाटलांचा दसरा मेळावा नेमका कशासाठी आहे बा, हे एक पहिला मुद्दा. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही जर कमेंट पाहिले असतील सोशल मीडियावर किंवा ज्यांनी कोणी दसरा मेळाव्याच्या बाबतीमध्ये व्हिडिओ केले असतील, युट्यूबला असतील किंवा इन्स्टाला असतील किंवा कुठे, तर सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मला म्हणजे फेसबुक असेल, इन्स्टा असेल किंवा युट्यूब असेल किंवा ट्विटर सुद्धा, तर ट्विटरनं सुद्धा खूप मोठी आघाडी घेतली आहे. या प्रत्येकांच्या म्हणण्यामागे एक प्रश्न येतो आहे की हा जो मेळावा आहे हा जातीयवादी मेळावा आहे किंवा जरांगे पाटील या दसऱ्याच्या माध्यमातून जातीयवाद पसरवत आहेत, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं काय करत आहेत, या मेळाव्याला बदनाम करण्याचं काम चालू आहे. आणि मेळाव्याला बदनाम करत असताना काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे की खरंच हा मेळावा आवश्यक आहे का, हा मेळावा कशासाठी आहे आणि या मेळाव्यातून आपण काय देणार आहोत, काय घेणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टीची आपल्याला चर्चा करायची आहे. परत पुन्हा एकदा मी तुम्हाला हेच सांगतोय की जर समजा तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहा, मूळ मुद्दा असा आहे <clears throat> की याच्या आधी दसरा मेळावे दसरा मेळावे झालेले नाहीत का? यापूर्वी सुद्धा भरपूर दसरा मेळावे झालेले आहेत. बघा, तुम्हाला माहित असेल तर सगळ्यात आधी बाळासाहेब ठाकरे जे आहेत तर हे बाळासाहेब ठाकरे दसरा मेळावा घ्यायचे आणि तोही साधा सुद्धा नाही, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा दसरा मेळावा यांचा असायचा. त्यानंतर हीच परंपरा कायम उद्धव साहेबांनी पुढे ठेवलेली आहे. मुंबईमध्ये यांचा खूप मोठा दसरा मेळावा होतो. मग एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्यानंतर मग शिंदे साहेब आले, शिंदे साहेबांनी दसरा मेळावा घ्यायला चालू केली. मग मागे दोन हजार बावीस ला अशी चर्चा होती की दसरा मेळाव्यामध्ये शिंदे साहेब आणि राजसाहेब एकत्र येतील, तर राजसाहेब म्हणले मी काय, मी माझा एकटा घ्यायला तयार आहे म्हणले, मी कशाला त्यांच्यासोबत जाऊ म्हणले. म्हणजे राजसाहेबांचा ऑलरेडी दसरा मेळावा आहे, शिंदे साहेबांचा म्हणजे शिंदे साहेबांची जे शिवसेना आहे मूळची खरी शिवसेना म्हण, तर त्यांचा बी दसरा मेळावा आहे. उद्धव साहेब ठाकरेंचा तर त्यांच्या वडिलांपासून म्हणजे बाळासाहेब ठाकरेपासून दसरा मेळावा चालू आहे. पंकजाताईंचा सुद्धा दसरा मेळावा असतो भगवानगडावर.
सुरुवातीला गडावर घ्यायचा त्यांचा विचार होता, पण गडावरून मग नामदेव शास्त्री महाराज जे आहेत ते म्हणले की बाबा हा राजकीय मेळावा आहे, त्याच्यामुळे हा घेऊ नका. मुळात राजसाहेब ठाकरेंचा जरी मेळावा असेल किंवा पंकजाताईंचा असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांचा असेल किंवा उद्धव साहेब ठाकरेंचा असेल, हे सगळे जे मेळावे आहेत हे राजकीय मेळावे आहेत, ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. आता हे सगळे राजकीय मेळावे आहेत, याच्यात आपण सांगायची गरज नाही, हे सगळं तुम्हाला माहित आहे. मग आता हे सगळं असं असताना आता मनोज जरांगे पाटील मेळावा घेण्याची आता त्यांनी घोषणा केलेली आहे. आणि हा मेळावा कुठं होणार आहे, तर हा मेळावा होणार आहे कुठं, तर नारायणगडावर. आता नारायणगडावर हा मेळावा होत असताना सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा निर्माण होतो की या मेळाव्याला जातीयवादी ठरवण्यात येत आहे. सगळेजण बऱ्याच ठिकाणी कमेंट्स पाहिले असतील तुम्ही की जातीयवाद पसरवण्यासाठी हा मेळावा आहे किंवा काही, हा फक्त मराठा समाजाचा मेळावा आहे असंही म्हटलं जातं. पण जरांगे पाटलांनी जरी असं म्हटलं असेल की सगळ्या मराठा समाजाने तिथे यावं, त्यांनी हे सुद्धा म्हटले त्याच्यासोबत की सर्वच जाती धर्माच्या लोकांनी तिथे यावं. आणि त्यांची बाईट तुम्ही पाहिली असेल किंवा पत्रकार परिषद पाहिली असेल किंवा तिथले महंत जे आहेत गडाचे, नारायणगडाचे, त्यांनी सुद्धा असं सांगितलं की इथं वा पारंपरिक रीतीनं दसरा साजरा होतो आणि या मेळाव्याला सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांनी यावं. हा हा गड किंवा हे जे देव आहे नगद नारायण असेल किंवा मग तिथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे ते विठ्ठल रुक्मिणीचं, की हे जे देवस्थान आहे हे कोणत्या जातीपातीचं नाही, सगळ्यांनी तिथं यावं. मूळ मुद्दा असा आहे की जर आपण या लढ्याला किंवा या याला आपण हे ठरवत आहोत काय जातीयवादी, तर मुळात कारण असं आहे बघा, आपल्याकडं राज्यघटना आहे. राज्यघटनेचं कलम पंचवीस ते अठ्ठावीस जर पाहिलं असेल तुम्ही, राज्यघटनेचं कलम पंचवीस ते अठ्ठावीस, तर याच्यामध्ये तुम्हाला धार्मिक स्वातंत्र्य आहे, तुम्हाला तुमच्या जातीचं स्वातंत्र्य आहे, धार्मिक स्वातंत्र्य आहे, जातीचं स्वातंत्र्य आहे. आणि त्याच्यानुसार असं म्हटलेलं आहे, कशानुसार, राज्यघटनेनुसार बरं का, की एखाद्या समाजाला त्याचे स्वतःच्या म्हणजे शांततेच्या मार्गाने किंवा कायदा आणि सुव्यवस्था पाळून त्यांना कोणत्याही ठिकाणी सभा घेण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. त्याच्यानंतर त्याचबरोबर मेळावा घेण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे, आपल्या हक्कासाठी एकत्र येण्याचं स्वातंत्र्य आहे, आपल्या हक्काच्या मागणी करण्यासाठी सगळ्या समाजाला एकत्र करण्याचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे हे सगळं जे काही आहे ते मूलभूत हक्कानुसार होत आहे आणि या घटनेच्या भाग तीन मध्ये मूलभूत हक्कामध्ये येते कलम पंचवीस ते अठ्ठावीस. मग जर कलम पंचवीस ते अठ्ठावीस असेल तर याच्यामध्ये जर समजा एखाद्या समाजाला एकत्र येण्याची मुभा असेल, त्यांना एखादी मागणी करण्याची मुभा असेल, त्यांना विचारांची देवाणघेवाण करण्याची मुभा असेल, एवढंच नाही तर त्यांना आपला समाज, आपल्या समाजाचा प्रचार आणि प्रसार करण्याची मुभा असेल, हे सगळं असताना तुम्ही याला जातीयवादी म्हणणं म्हणजे ही केवळ आणि केवळ या दसरा मेळाव्याची बदनामी करणं आहे, याच्यापेक्षा दुसरं याच्यात काही असू शकत नाही. ही झाली पहिली गोष्ट. आता दुसरा महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे की जर तुम्ही याला जातीयवादी म्हणत असाल तर हा कोणत्या जातीच्या विरोधातला मेळावा आहे का, की बाबा चला याच्यातून या जातीच्या विरोधात बोलायचं, असं काही नाही. जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं, तिथल्या महंतांनी स्पष्ट केले आणि आपण सुद्धा सांगतोय की मग हा मेळावा आहे कशासाठी, नेमकं काय गरज आहे. ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये इतके सारे दसरा मेळावे आहेत, राजसाहेब ठाकरेंचा आहे, उद्धव ठाकरेंचा आहे, शिंदे साहेबांचा आहे, पंकजाताईंचा आहे, मग आणखी एक दसरा मेळाव्याची गरज का भासली? तर या मित्रांनो पहा, तुम्ही आतापर्यंत ऐकलं असेल की अखिल भारतीय माळी समाजाचं संमेलन आहे किंवा अखिल भारतीय न्हावी समाजाचं संमेलन आहे, किंवा वेगवेगळ्या जातीचा अखिल भारतीय मुस्लिम समाजाचं संमेलन आहे किंवा मेळावा आहे, अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्या जाती धर्म आपापल्या पद्धतीनं आपापल्या लेवलवर सगळ्या जाती धर्माचे मेळावे घेतात, सगळेजण एकत्र येतात. परंतु मराठा समाज मात्र असं जातीच्या नावाखाली याच्या आधी कधी एकत्र आला होता का? आला नाही. पण आज गरज अशी पडलेली आहे की मराठा समाजाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मागच्या काही वर्षामध्ये समाजामध्ये एकी नव्हती, ती एकी निर्माण करणं, समाजामध्ये वैचारिक देवाणघेवाण निर्माण करणं, समाजातले एकमेकांचे विचार एकमेकाला देणं हे खूप गरजेचं झालं आहे. मग बाकीच्या एवढ्या सगळ्या जाती धर्माची मेळावे होतात तेव्हा मात्र कोणालाच ते जातीवाचक वाटत नाहीत, त्याच्यामध्ये जातीवाद दिसत नाही. मग नेमकं मराठा समाजाचा जर एखादा मेळावा होत असेल तोही मराठा समाजाचा नाही, फक्त मराठ्यांनी यावा असं म्हटलंय जास्तीत जास्त ताकदीनं, इतर समाजालाही त्याच्यात बोलवण्यात आलेलं आहे, त्यांना सुद्धा आमंत्रण आहे किंवा त्या सगळ्यांनी यावं असं सुद्धा सांगितलेलं आहे. तरी सुद्धा मराठा समाजाचा हा मेळावा म्हणजे किंवा हा नारायणगडावर होणारा मेळावा म्हणजे जातीवाचक का ठरतो? याचं मूळ कारण असं आहे की काही लोकांची मानसिकता विकृत आहे, त्यांना बाकीच्या गोष्टीमध्ये जातीवाद दिसत नाही. त्यांना जेव्हा इतर समाजाचे इतर धर्माचे जे मेळे मेळावे होतात त्याच्यामध्ये जातीवाद दिसत नाही, पण मराठा समाजानं एकत्र आलं की त्याच्यामध्ये मात्र जातीवाद दिसतो. असं का घडतं? कारण मराठा समाजाबद्दल त्यांच्या मनात असलेली आडी आहे. वास्तविक पाहता या मराठा समाजानं आतापर्यंत कधीही कोणत्याही समाजावर अन्याय केला नाही. प्रत्येक समाज घटकाला सोबत घेऊन चाललेले आहेत. अठरा पगड जाती असतील, बलुतेदार आलुतेदार असतील किंवा इतर सगळे जे धर्म असतील, याच्यामध्ये सहिष्णुतेचं मराठा समाजानं पहिलेपासून पुढाकार घेऊन नेतृत्व केलं आहे आणि सहिष्णुतेचं धोरण राबवलेलं आहे. आज सुद्धा जरांगे पाटलांच्या तुम्ही वेगवेगळ्या पत्रकार परिषदा पाहिल्या असतील किंवा बाईट्स पाहिल्या असतील, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही सगळ्यांच्या सोबत आहोत. आज त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की धनगर बांधवाला आरक्षण मिळण्याची शक्यता आहे, त्या पद्धतीने शासनाने सांगितले, तर जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला त्या गोष्टीचा आनंद आहे, कारण आम्ही ती गोष्ट मागतच होतो. धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी सुद्धा आम्ही मागणी केलेली होती आणि आम्हाला आनंद आहे. म्हणजे कोणत्याही तळागाळातल्या गोरगरीब समाजातला एखादा माणूस वर जात असेल, त्याची प्रगती होत असेल, विकास होत असेल, उन्नती होत असेल, तर त्याच्यामध्ये आमच्या पोटात दुखण्यासारखं काही नाही, आमच्या पोटात तसा शूळ उठू नये असं स्पष्ट आहे. मग असं सगळं असताना सुद्धा लोक वारंवार याच्यावर चर्चा करतात आणि या मेळाव्याला जातीवादी ठरवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आता याला तुम्ही कितीही जातीवादी ठरवा, मुळात हा जो मेळावा आहे तो मराठा समाजाच्या एकंदर जे काही मराठा समाजातली लोक आहेत, त्या मराठा समाजाचे जे मराठा बांधव आहेत त्या सगळ्यांनी एकत्र यावं, विचारांची देवाणघेवाण व्हावी, त्यांच्या समस्या काय आहेत त्या जाणून घेतल्या जाव्यात, त्या समस्येवर आपल्याला काय करता येईल, त्याचं उत्तर काय असेल याच्यावर चर्चा व्हावी आणि एकंदरीत समाजामध्ये निकोपी म्हणजे निकोप स्पर्धा असावी स्वतःची प्रगती करून घेण्यासाठी. आणि म्हणून हा दसरा मेळावा आहे. याला जातीवादी ठरवण्याचं काय, मुळात जे कोणी लोक याला जातीयवादी म्हणत आहेत मुळात ते संविधान विरोधी लोक आहेत, हे पक्क लक्षात घ्या. कारण संविधानाने दिलेला मूलभूत हक्क जर समजा एखादा समाज वापरत असेल, एखादी जात वापरत असेल, तर तुम्ही त्याला जातीयवादी म्हणणं म्हणजे तुम्ही संविधान नाकारणार आहे. म्हणून जे जे लोक या मेळाव्याला जातीयवादी म्हणत आहेत ते खरं म्हणजे मुळात संविधान विरोधी आहेत.
आणि म्हणून अशा संविधान विरोधी लोकांकडे आपलं लक्ष जाऊ नये किंवा आपण त्यांना लक्ष देऊ नये. उलट त्यांनी संविधानाची बाजू समजून घेऊन या मेळाव्याचं समर्थन केलं पाहिजे की ठीक आहे, जर तुम्हाला समर्थन करता येत नसेल तर त्याच्याविषयी काही बोलू नका, पण तुम्हाला तेही जमत नसेल तर विरोधात बोलण्याची तर काही आवश्यकताच नाही ना. तुम्ही तुमचे घेत नाहीत का? प्रत्येक जण मेळावा घेतो. आता भगवान गडावर सुद्धा मेळावा होतो किंवा पंकजाताईंचा मेळावा होतो, मग त्याला कोणी जातीयवादी म्हणतं का? नाही म्हणत. राज ठाकरे मेळावा घेतात, त्याला कोणी जातीयवादी म्हणतं का? नाही म्हणत. आता हे सगळे जे आहेत हे मेळावे राजकीय आहेत. सामाजिक मेळावे सुद्धा वर्षभर चालू असतात. तुम्ही कित्येक ठिकाणी पहा, बातम्या येतात की या या समाजाचा इथे इथे मेळावा आहे, या या समाजाचा इथे इथे मेळावा आहे, त्याला कोणी जातीवादी ठरवतं का? नाही. मग मराठा समाजाच्याच फक्त या मेळाव्याला, मराठा समाजाच्या किंवा दसरा मेळाव्याला, तोही सर्व समावेशक आहे, सर्व समाजाचा आहे, त्याला जातीवादी ठरवण्याचं काय कारण आहे? त्याचं एकच कारण आहे की मराठा समाजाला त्या आरक्षणाच्या मूळ प्रवाहात येऊ द्यायचं नाही. पण बाकीच्या सगळ्या समाजाला माझी कळकळीची विनंती आहे, अठरा पगड जातीला, आलुतेदार बलुतेदार आणि सगळ्या एस सी एस टी ओबीसींना माझी विनंती आहे की मराठा समाजासारखा जर घटक, एक आक्रमक घटक जर आरक्षणाच्या बाजूने येत असेल, आरक्षणात येत असेल, संविधानाच्या बाजूने, संविधानाच्या <clears throat> म्हणजे संरक्षणार्थ येत असेल, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. ज्या मनुवादी लोकांचे इथले मनसुबे आहेत की इथलं आरक्षण बंद पडलं पाहिजे, संविधान बंद पडलं पाहिजे आणि इथं परत पुन्हा काही उच्चवर्णीय लोकांचीच या देशावर राजकीय हे असली पाहिजे, सत्ता असली पाहिजे आणि इथले सगळे बहुजन लोक त्यांचे मानसिक गुलाम असले पाहिजे. या सगळ्यांच्या विरोधात मराठा समाज जर या बाजूने येत असेल तर त्याचं स्वागत करणं गरजेचं आहे आणि त्यांना आपल्या सामावून घेणं गरजेचं आहे. ही महत्वाची गोष्ट असून सुद्धा जर त्याचा वारंवार विरोध करत असाल तर ही तुमच्यासाठीच नाही तर येणाऱ्या भारताच्या भविष्यासाठी आणि महाराष्ट्राच्या भविष्यासाठी आणि इथल्या सगळ्या बहुजनांसाठी अत्यंत घातक गोष्ट आहे. म्हणून हा घात किंवा ही घातक गोष्ट करू नये, तिला प्रमोशन करू नये, तिचं प्रमोट करू नये. म्हणून आपण सगळ्यांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की हा जो मेळावा आहे हा फक्त समाजाच्या उन्नतीसाठी आहे, समाजाच्या वैचारिक देवाणघेवाणीसाठी आहे आणि समाजाच्या समस्यांना सोडवण्यासाठी आहे. तो कोणत्याही प्रकारचा जातीयवादी मेळावा नाही. म्हणून माझी लोकांना सुद्धा कळकळीची विनंती आहे, संपूर्ण मराठा समाजाला कळकळीची विनंती आहे की जितके लोक आपल्या विरोधात जातील, जितके लोक म्हणतील की हे जातीयवादी आहे, तितकं तुम्ही म्हणजे पेटून उठलं पाहिजे आणि तितकं एकतेनं एकतेचं दर्शन तुम्ही घडवलं पाहिजे आणि हे दाखवून दिलं पाहिजे की आम्ही कोणाच्याही विरोधात नाही, तर आम्ही फक्त आमच्या स्वतःच्या समस्यांसाठी एकत्र आलेलो आहोत, वैचारिक देवाणघेवाणीसाठी एकत्र आलेलो आहोत आणि हा दसरा हा सण साजरा करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. कारण मनोजदादा जरांगे यांची ताकदच काय आहे माहिती आहे का? हा समाज आहे आणि हा समाज जितका एक राहील, जेवढा एकोपा राहील तेवढे इथं लोक दिसले पाहिजे आणि तीच ताकद त्यांना मिळाली पाहिजे. म्हणून माझी प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं इथं जमावा. आता महत्वाची मुद्दा आहे की इथं पार्किंगसाठी जागा केलेली आहे, खूप मोठी पार्किंग आहे, त्याचबरोबर इथं पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे, डॉक्टरची सोय केलेली आहे. इथं अशी एकही गोष्ट नाही की जिथं गैरसोय होऊ शकेल. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना, महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातील तमाम मराठ्यांनी आणि मराठासह इतर सगळ्या आलुतेदार बलुतेदारांनी, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात इथं जावं. कारण इथं जाणं याच्यासाठी गरजेचं आहे की एखाद्या मोठ्या समाजाला जर समजा राजकीय लोक किंवा राजकीय सत्ताधारी किंवा विरोधक जर दाद देत नसतील, एवढ्या मोठ्या समाजाला, एवढ्या लाखो करोडोच्या संख्येने असलेल्या लोकांना जर हे दाद देत नसतील किंवा त्यांच्या मागणीचा विचार करत नसतील, तर उद्या ज्या छोट्या छोट्या जाती आहेत, ज्या बारीक बारीक जाती आहेत, लोकसंख्येनं कमी आहेत किंवा अल्पसंख्याक आहेत, यांच्यावर जर काही अन्याय झाला आणि ते जर उपोषणाला बसले किंवा त्यांनी मोर्चा आंदोलन काढले तर त्यांना खरंच हे सरकार काही भीक घालणार आहे का? मुळीच घालणार नाही. म्हणून माझं म्हणणं आहे की जर मराठा समाजाच्या पाठीशी सगळेजण जर ताकदीने उभे राहिले तर हा मराठा समाज सुद्धा मागच्या हजारो वर्षाची जी परंपरा आहे सगळ्यांसोबत ताकदीने उभं राहायची, त्याच पद्धतीने हा मराठा समाज सगळ्यांसोबत ताकदीने उभं राहील. आणि म्हणून माझी सगळ्यांना असं मागणी आहे, मूळ मागणी, की सगळ्यांनी या दसरा मेळाव्याला यावं आणि सगळ्यांनी आपली ताकद दाखवावी आणि आम्ही सगळेजण मराठा समाजाच्या सोबत आहोत आणि मराठा समाज सुद्धा सगळ्या जाती धर्माच्या सोबत आहे, कोणाच्याही विरोधात नाही, कोणत्याही जातीच्या विरोधात नाही, हे दाखवून द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. आता हा दसरा मेळावा होणार आहे याच्यात काही शंका नाही. आता बऱ्याच जणांनी असं म्हटलं होतं की बा दसरा मेळाव्याला जरांगे पाटील हेलिकॉप्टरने येणार आहेत आणि मग हेलिकॉप्टरनं आल्यावर एकीकडे आरक्षण मागायचं, एकीकडे गरिबी दाखवायची आणि दुसरीकडे हेलिकॉप्टरने हिंडायचं, असं शक्य आहे का? तर मूळ मुद्दा आहे की जरांगे पाटलांनी क्लिअर करून टाकलेला आहे की ते कोणत्याही पद्धतीचे हेलिकॉप्टर वगैरे काही येणार नाही, ते आपलं साधं आपल्या गाडीने येणार आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, याच्यातून एक मानसिकता दिसून येते की गरिबांनी कधीही कोणत्या गोष्टी करू नये. म्हणजे मानसिकता पहा तुम्ही, जर जरांगे पाटील हेलिकॉप्टरमध्ये बसले असते, कदाचित कोणी दिलं असतं, पाठवलं असतं, बसले असते समजा हेलिकॉप्टरमध्ये, तर याचा अर्थ असा घ्यायचा का म्हणजे गरिबांनी कधीच हेलिकॉप्टरमध्ये बसायचंच नाही, म्हणजे फक्त मोठमोठ्या नेत्यांनी आणि त्यांनीच बसायचं, म्हणजे गरिबांनी जर त्याच्यात बसलं तर त्याची गरिबी संपते का? असं काही आहे का? म्हणजे इथली मानसिकता इतकी भयानक झाली की जर समजा शेतात काम करणाऱ्या माणसाच्या हातात जर डिजिटल किंवा अँड्रॉइड मोबाईल दिसला तर लोक म्हणतात हे काय याच्याकडे एवढा मोठा मोबाईल, म्हणजे गरिबांनी ते वापरूच नाही का? म्हणजे गरिबांनी कशा पद्धतीनं राहावं याची एक मानसिकता मोठ्या लोकांनी सेट करून ठेवलेली आपल्या समाजामध्ये की गरिबांनी त्यांची पायरी ओलांडू नये, हद्द ओलांडू नये, त्याच्या पुढे त्यांनी जाऊ नये. हीच गुलामगिरी आहे आपली, सगळ्यात महत्वाची मानसिक गुलामगिरी आहे आपली. गरिबांनी कोणतीच मोठी गोष्ट वापरू नये, गरिबांनी पिझ्झा खाऊ नये, शेतकऱ्यांनी पिझ्झा खाऊ नये. तुम्ही पाहिलं असेल दिल्लीच्या आंदोलनामध्ये एक महत्वाची गोष्ट घडली होती, काही शेतकरी पिझ्झा खाताना दिसले तर त्यांनी पार मीडियाने त्याचं हे केलं होतं की हे कसले शेतकरी हे पिझ्झा खाताय, म्हणजे पिझ्झा फक्त श्रीमंतांनीच खायचा का, गरिबांनी कधी खायचाच नाही का? म्हणजे गरिबांनी त्यांच्या लायकीनं राहावं, गरिबांनी त्यांच्या पायरीनं राहावं, गरिबांनी नेहमी या मोठ्यांच्या पायाशी राहावं, गुलामीत राहावं, हीच इथली मानसिकता तयार झाली आहे का? तर ही मानसिकता बदलणं सुद्धा गरजेचं आहे की इथला एखादा गरीब सुद्धा त्या पदावर जाऊ शकतो, इथला एखादा गरीब सुद्धा जर समाजाने ठरवलं तर हेलिकॉप्टरमध्ये बसू शकतो, ही दाखवण्याची वेळ होती. पण तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी हा निर्णय घेतला की मी जरी समाजाची इच्छा असेल तरी मी हेलिकॉप्टरमध्ये बसणार नाही, कारण ते हे दिवस नाहीत. आपण ज्या गोष्टीसाठी लढतो आहोत ही ती वेळ नाही, ही ते आनंद साजरा करण्याची वेळ नाही. कदाचित आरक्षण मिळालं, आपल्या समाजाचं भलं झालं तर नक्की हेलिकॉप्टरमध्ये बसतील, त्याच्यापेक्षा काय प्रायव्हेट जेटमध्ये बसतील, एखाद्या समाज त्यांना बसवेल जर समाजाला वाटलं तर. कारण समाजाच्या बाजूनं अहोरात्र कष्ट करणाऱ्या प्रामाणिक माणसाला समाजानं कुठं बसवायचं हे समाज ठरवेल, आणि जर कोणी चुकलं तर त्याची जागा दाखवून देण्याचं काम हे समाजाचं आहे. त्याच्यामुळं त्याच्याबद्दल कोणी टेन्शन घेऊ नका. मूळ मुद्दा हा होता की जरांगे पाटला जरांगे पाटलांनी स्पष्टपणे आज सांगून टाकलं की ते हेलिकॉप्टर नेणार नाहीत. दुसरा महत्वाचा मुद्दा होता की हा मेळावा जातीयवादी आहे का, तर मुळीच नाही. संविधानाने दिलेल्या अधिकारात राहून संविधानातील मूलभूत हक्कानुसार हा मेळावा घेतो आहोत आपण, आणि तोही आपल्या सणासाठी, तोही आपल्या समाजाच्या भल्यासाठी, समाजाच्या वैचारिक क्रांतीसाठी हा मेळावा आहे. त्याच्यामुळे याला कोणी जातीवादी म्हणू शकत नाही. तिसरी महत्वाची गोष्ट की आपल्याला ज्या मानसिक गुलामगिरीतून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला शिक्षण खूप महत्वाचं आहे.
कारण महात्मा फुले असं म्हणतात की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली. म्हणजे विद्या भेटली नाही म्हणून आपली मती गेली आणि मती मिळाली नाही म्हणजे मती म्हणजे बुद्धी गेली आणि बुद्धी गेल्यामुळे आपली गती म्हणजेच प्रगती खुंटली, असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजेच विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, हे जे महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, तर त्याच विचाराचा वारसदार आपण असल्यामुळे आपण सुद्धा इथल्या लोकांना चांगलं ज्ञान मिळावं, इथल्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगलं ज्ञान मिळावं म्हणून आपण काही कोर्सेस इथं आपल्या इथं ठेवलेले आहेत. हे आहेत न्यायमूर्ती गायकवाड सर, यांचं स्वतःची बॅच आहे, पण आपण त्यांना रिक्वेस्ट करून आपल्याकडे बॅच ठेवायला लावली, ज्यांच्या बॅचची किंमत तीन हजार रुपये होती, पण आपण फक्त तीनशे रुपयामध्ये ही बॅच ठेवलेली आहे. हे हाताच्या दहा बोटावर, फक्त हाताच्या दहा बोटावर संपूर्ण इंग्रजी शिकवतात. म्हणजे अगदी पाचवीच्या मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत हाताच्या दहा बोटावर दहा हजार वाक्य शिकवतात, इंग्रजी बोलायला शिकवतात. यांची बॅच खूप छान आहे. जर कोणाला इंग्रजी शिकायचं असेल तर खूप सोप्या पद्धतीने ते शिकू शकतात. एवढंच नाही तर याच्यामध्ये आपल्याकडे मराठी व्याकरण आहे, ज्याची फीस मार्केटमध्ये दोन हजार तीन हजार रुपये ज्या मराठी व्याकरणच्या कोर्सची फीस आहे ती फक्त शंभर रुपयामध्ये आपण देतो. फक्त शंभर रुपयामध्ये मराठी व्याकरण. ATM guru एज्युकेशन नावाचा ऍप आहे, ते ऍप डाउनलोड करून घ्या. त्याचबरोबर नवोदय आहे, स्कॉलरशिप आहे, यांच्या पण बॅचेस आहेत, त्या पण तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याच्या कोणाच्या घरी गरिबी आहे किंवा ज्याच्या घरचे आई किंवा वडील कोणी कोरोनामध्ये म्हणा किंवा नापिकीला कंटाळून म्हणा किंवा इतर कोणत्याही कारणानं जर मृत पावले असतील, ते जर नसतील, अनाथ असतील कोणी मुलं, त्यांच्याकडे पैसे नसतील, तर त्यांनी डायरेक्ट फोन करायचा त्या नंबरवर आणि एकदम तुमचं फ्री ऍडमिशन होऊन, फक्त इंग्रजीसाठी फ्री ऍडमिशन होणार नाही, कारण इंग्रजीची जी बॅच आहे ती माझी बॅच नाही, ती सरांची ऑलरेडी त्यांनी तीन हजार रुपयाचा कोर्स तीनशे रुपयाला दिलेला आहे, म्हणून त्याच्यात कमी होणार नाही. पण बाकी माझं मराठी असेल, बेसिक गणित असेल, नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, याच्यात जर कोणाकडे पैसे नसतील तर अगदी फ्रीमध्ये तुम्ही जॉईन करू शकता. त्याला तुम्हाला रुपया सुद्धा लागणार नाही. त्याच्यामध्ये कोणत्याही अशी जाती धर्माची कोणतीही अट नाही की बाबा तो याच जातीचा असला पाहिजे का त्या, ते सगळ्यांसाठी, सगळ्या शिकणाऱ्या लेकरांची एकच जात आहे, ती म्हणजे विद्यार्थी ही जात आहे. आणि मी शिक्षक आहे म्हणून माझी एकच जात आहे, ती म्हणजे शिक्षक आहे. आणि म्हणून पैसा हा तुमच्या शिक्षणातला अडथळा ठरू नये म्हणून हा छोटासा माझा प्रयत्न आहे, जे मला येतं ते सगळ्यांना कळावं म्हणून. बाकी परत एकदा सांगतो की ATM guru या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण आता सध्या फेक आयडीज काढून किंवा फेक पेजेस काढून मराठा समाजाची बदनामी मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याच्यातून वाचण्यासाठी आणि खरी माहिती, वास्तव माहिती तुम्हाला मिळण्यासाठी ATM guru हे चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर करा, लाईक करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.